रामकृष्ण हरी. हे बघा मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आम्ही सगळ्या बाया बाया मिळून एक दिवस फिरायचा बेत काढला बघा. आणि आम्ही फिरायला गेलो म्हणजे जंजिऱ्या किल्ल्यावर गेलो. जंजिऱ्या किल्ल्यावर म्हणजे आत्ताशी होडीत बसलो आम्ही आणि आता निघालो जंजिऱ्या किल्ल्याकडं. आणि एवढ्या बाया आनंदात होत्या, एवढ्या आनंदात होत्या की त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. की कश रोज काम करूनसुद्धा बायांना कंटाळा आला होता. त्याच्यामुळं आज म्हणले फिरायलाच जायचं. काही काम असलं तर काम करायचं नाही म्हणले, आज फिरायला जायचं. हे बघा मस्तपैकी लाटा उसळतात, किती छान पाणी वाटतंय, समुद्राचं वारं आहे सुंदर आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. आम्ही सगळ्याजणी फिरायला गेलो. अगदी म्हणतात ना, घरचं सगळं विसरून अगदी मोकळा श्वास, हा मोकळा श्वास घेण्यासाठी गेलो आणि एवढं भारी वाटलं, खूप भारी वाटलं बघा. आणि त्याच्यात गप्पा बिप्पा रंगल्या, एकदम छान वाटलं सगळ्यांसंग बोलून. आणि आम्ही सगळी एकत्र असताना खूप म्हणजे एन्जॉय केलं. आणि बोटीत बसलो आहे मस्तपैकी. हो का आता किल्ल्यापाशी आलेलो आहे आम्ही. हा जंजिरा किल्ला आहे समुद्रातला. आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं. त्या लाटा एवढ्या उसळत होत्या की तिथं वेटिंगलासुद्धा होड्या लागल्या होत्या, एवढ्या वेटिंग होती, खूप गर्दी. आणि ती होडी बी अशी खालवर खालवर जाग्यावर व्हायची की माणसाला फार कसं तरी व्हायचं, एवढं भारी वाटलं. हे बघा किती होड्या आहे बघा, अगदी भरपूर होड्या आहे. आणि आम्ही म्हणजे किल्ल्यावर म्हणजे आता दुसरीकडे नाही जायचं, आपण किल्ल्यावर जायचं. म्हणजे कसं आपल्या शिवाजी महाराजांचं एक स्वप्न बाळगून आम्ही किल्ल्यावर गेलो होतो. हे बघा आता इथं उतरायची काय काय प्रोसेस चालू आहे. उतरायला सुद्धा दोन माणसं तिकडून उभी राहतात, दोन इकडून, अशी एकमेकाला सोडतात. हे बघा मी आता आम्ही वर आलेलो आहे. हे बघा तोफा बघा, अशा चौखून तिथं तोफा लावलेल्या आहे वर, पूर्ण एढ्यावर ह्या तोफा आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत. तिथं अशा तोफा मांडलेल्या पाहिल्या, म्हणजे खूप म्हणजे असं बघायसारखं खूप छान आहे. आणि तुम्ही बी नक्की बघितलं असन हे, आणि ज्यांनी नसन बघितलं त्यांनी नक्की बघायला जा. असं हे खूप म्हणजे छान वाटतं ह्या किल्ल्यावर गेल्यावर, खूप भारी वाटतं. आणि एवढी हवा, इतकी हवा, एवढं सुंदर दिसतं तिथूनसुद्धा. त्या तोप मांडी तिथून बघायला बी भारी वाटतं एकदम.
आणि आम्ही पूर्ण असा येढा घेतला आणि बावीस एकरात हा बावीस एकरमध्ये हा जंजिरा किल्ला आहे. म्हणजे एवढा पट्टा हिंडायला लागतो बघा पूर्ण असा. हे बघा इकडं आल्यावर बी इकडे थोडं बारीक बारीक आहे, पण स्टार्टिंगला आपण ज्यावेळेस चढतो त्यावेळेस खूप मोठे मोठे आहे. आणि तळीसुद्धा अशी दोन तळी आहेत तिथं मोठी मोठी, त्याच्यात छान छान कासवं बी आहे. खूप आनंद घेतला आम्ही त्या दिवशी. असा आनंद मैत्रिणींनो तुम्ही बी घेत जा. मस्तपैकी आपल्या जीवनातला एखादा दिवस एन्जॉय करीत जा. खूप छान वाटतं बघा. अशी एखाद्या किल्ल्याची माहिती वगैरे छान वाटतं ऐकायला आणि तो किल्ला बघायला खूप सुंदर वाटतं. ही तोफ बघा, अशा प्रत्येक तोफा ठेवल्या होत्या. आणि पहिली म्हणजे असं कसा भुयारी एक मार्ग होता त्याच्यातून जायचा समुद्रातून, तो आता नाही दिसत. आणि हा किल्ला पाण्यात म्हणजे चला मग उद्या भेटूया, बाय.